उन्हाळी वाळवणातील आपण मसाला मिरची बनवतोय, तर तो जो मसाला आहे तो अगदी चटपटीत आहे आणि करायलाही खूप सोपा आहे. तुम्ही एका वर्षासाठी स्टोअर करून ठेवत असाल तर अगदी मस्त लागतील ह्या मिरच्या. आपल्याला एखाद्या दिवस कंटाळा जर आला तोंडी लावायला किंवा नुसतं पोळ्यासुद्धा असतील खायला तर त्यासोबतसुद्धा खूप मस्त लागेल. अशा प्रकारच्या आपण मिरच्या करणार आहोत. येथे मसाल्याच्या मिरच्या ज्या आहेत ना त्या खूप चटपटीत आहेत आणि सोप्यासुद्धा आहेत करायला, फक्त वाळायला वेळ लागतो आणि तुम्हाला एका वर्षासाठी स्टोअर करून ठेवतासुद्धा येतील. अजिबात जाळं लागणार नाही, म्हणजे कीड लागणार नाही, काहीच नाही. अगदी मस्त आणि चटपटीत मिरची जर करायची असेल तर ती कशी करायची आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला अगोदर मसाला तयार करून घ्यावा लागेल. त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. आपल्या 1 किलो मिरचीचं प्रमाण आहे. 2 चमचे धणे घ्यायचे आहेत, 2 लवंग आणि 2 मिरे घेतलेले आहे मी त्यामध्ये. सोप घ्यायची 1 चमचा, एकच चमचा घ्यायची, 2 चमचे धणे घ्यायचे. अगोदर वाटण करून घ्यायचे त्याचं जाडसर, कारण आपण जी मोहरी घालणार आहोत, मोहरी जी आहे ती घालायची आहे, ती जास्त आपल्याला बारीक करून नाही घ्यायची आहे. नंतर हे पूर्ण वाटून घेतल्यानंतर आपल्याला 1 वाटी मोहरी घालायची. आपली जनरल म्हणजे दररोजची जी वाटी असते ना आमटी पिण्याची, त्या वाटीने आपल्याला 1 वाटी मोहरी घालायची आहे. तर त्यामध्ये आमचूर पावडर घालायची चांगले 3 चमचे. त्याने काय होईल, तुमची मिरची जी आहे चटपटीत होईल आणि थोडासा आंबटपणासुद्धा त्याला लागेल. आणि लाल मिर्च पावडर घालायची 2 चमचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये, तर 2 चमचे मी मीठ घातलेलं आहे. आणि हळद घालायची आहे अर्धा चमचा. याने काय होईल, हळदीने आणि मिठाने आपल्या मिरचीला कीड लागणार नाही आहे. तर याचं चांगलं वाटण करून घेतलं म्हणजे बारीक बारीक पावडरसुद्धा करून घेतलेली आहे मी. मसाला आपला अगदी छान रेडी आहे. हा जो मसाला आहे ना मिरचीचा, तुम्ही 2 किलो 3 किलो 4 किलो मिरच्या ज्या आहेत त्या भरून ठेवू शकता. अगदी खायला चविष्ट लागतील. यावर्षी नक्कीच करून बघा, 1 किलोचं तरी करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. एकदा करून बघितल्या की तुम्हाला जर आवडला तर पुन्हा सुद्धा करू शकता. तर त्यासाठी जाड्या ज्या फिक्या मिरच्या असतात, फिक्या, जास्त तिखट मिरची वापरायची नाही इथे आपल्याला, मसाला बसेल अशी मिरची वापरायची आहे. म्हणजे तर मी जाडी मिरची घेतलेली आहे, त्याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला या जाड्या मिरच्यासाठी घ्यायचा जो मसाला आपण स्टफ करणार आहोत, म्हणजे आतमध्ये भरणार आहोत, तो मसाला टिकून राहायला पाहिजे. बारीक मिरचीमध्ये मसाला जास्त टिकून राहत नाही आहे, त्यामुळे याच मिरच्या ज्या जाड्या आणि फिक्या मिरच्या लांबट आकाराच्या, किंवा असं काही नाही की लांबट आकाराच्याच असतील, थोड्या लहान असल्या तरी चालतील, पण फिक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोड्याशा जाडसर घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यामध्ये तुमचा मसाला जो आहे आपण तयार करून घेतलेला तो पूर्ण मसाला त्या मिरच्यांमध्ये बसला पाहिजे. म्हणजे मिरचीची जी चव आहे ती मसाल्यासहित आपल्याला आली पाहिजे, मिरचीची सुद्धा चव आली पाहिजे आणि त्या मसाल्याची सुद्धा आली पाहिजे. तर तशाच प्रकारे मी इथे स्वच्छ मिरच्या धुवून घेतल्यानंतर त्याचे चांगले काप करून घेते मधोमध, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मसाला भरता येईल. एका साईडनेच काप करायचा आहे, दोन्ही बाजू म्हणजे पूर्ण 2 भाग नाही करायचे आहेत. आपण वांग्याचा मसाला कसा भरतो त्या टाईपचं एका साईडने आपण मिरचीला काप करून घेतलेले आहे. तर पूर्ण आपले काप तयार करून झाल्यानंतर आता आपल्याला याला बाजूला ठेवायचं आहे आणि आपला मसाला जो रेडी केला आहे आपण तो मसाला घ्यायचा आहे. तर पूर्ण मसाला घेतल्यानंतर आपण इथे, आणि हो मसाला खूप बारीक नाही केलेला, आपण थोडासा जाडसर आणि रवेदार आहे आणि खूप जाडसरही नाही आहे, मिडियम आपला असा मसाला तयार झालेला आहे.
तर आता मसाला तयार झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं ब्लॅक सॉल्ट घालायचं आहे, म्हणजे काळं मीठ घालायचं आहे. तर 1 चमचाच घातले मी, कारण अगोदर आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे एवढ्या मसाल्याला आणि मिरचीला आपल्याला व्यवस्थित मीठ होईल, म्हणजे जास्त खारट होणार नाही. तुम्हाला जर वाटलं पहिलं मीठ खूप जास्त होतंय तर थोडं कमी केलं तरी चालेल, पण आपण इथे चव छान येण्यासाठी आपण त्यात काळं मीठसुद्धा घालून घेतलंय. तर आता मसाला जो आहे ते काय करायचं आहे, मिरची घ्यायची आहे आणि मिरचीमध्ये जे आहे ना आतमध्ये मसाला बसेल इतका मसाला आपल्याला भरायचा आहे, कारण हा मसाला कडवटपणाही मारत नाही, त्याची आंबट आणि आपण जे काळं मीठ वापरलेलं आहे आमचूर पावडर, त्याने काय होतं, तो मसाल्याची टेस्ट जी आहे ती मिरचीला खूप छान येते. तर इथे अशा प्रकारे आपण मसाला भरून घेतला आणि अजिबात गळत नाही. असं म्हणायचं काम नाही की कोरडा मसाला आहे, कारण आतमध्ये गेल्यानंतर मिठाचं थोडंसं पाणी झालं की तो चिटकून राहतो आणि आपल्याला लगेच वर खाली करायचं नाही, जशा आहेत तशाच वाळू घालायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, मसाला अजिबात तुमचा बाहेर पडणार नाही आहे. तर अशा प्रकारे मी मिरचीमध्ये मसाला तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थितपणे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. जितका छान मसाला भरला जाईल तितके तुमची शेवटपर्यंत मिरची छान लागेल, म्हणजे शेवटपर्यंत देठापासून तर कडेपर्यंत आपल्याला मसाला भरायचा आहे, तितकी मिरचीची चव तुम्हाला मस्त येईल. म्हणून सांगते, मिरच्या थोड्या लांबट आकाराच्या जर घेतल्या आणि सारख्या जर घेतल्या तर तुमचा मसाला भरायलाही सोप्या जातील. आणि फिक्क्या मिरच्याने काय होतं, ठसका लागत नाही, तिखटही लागत नाही, पुन्हा काही पोटाचे आजारही होत नाही, पण चवीला खूप छान लागतात त्या मिरच्या. तर अशा प्रकारे मी 2 ताटात आपल्या मिरच्या भरून घेतलेल्या आहे. 1 किलो मिरची घेतलेली होती पूर्ण, तर 1 किलो मिरची आपली 2 ताटामध्ये बसलेली आहे. तर ही आता आपल्याला वाळू घालायची आहे आणि तुम्हाला मसाला दाखवते मी कसा भरला आहे. जशा आपण ताटात ठेवल्यात ना तशाच वाळू घालायच्या आपल्याला. 4 ते 5 दिवसात तुमच्या मिरच्या वाळून होतील. तर मसाला अगदी व्यवस्थित भरला गेलेला आहे आणि असेच ताटं घ्यायचे आहेत आपल्याला आणि असेच ताटं घेऊन आपल्याला वाळवण्यासाठी बाहेर ठेवून द्यायचे, उन्हामध्ये कडकडीत उन्हात ठेवायचे आहेत, म्हणजे पाणी सुटलं नाही पाहिजे आणि मिरच्या खराबसुद्धा झाल्या नाही पाहिजेत. त्यासाठी आपल्याला कडकडीत उन्हात मिरच्याला वाळू घालायचं आहे. तर मी आता ह्या मिरच्यांना काय करते, उन्हात नेऊन वाळू घालते आणि वाळल्यानंतर आपण बघणार आहोत कशा झाल्यात त्या. तर आज 5 दिवस झाले, त्याच्यानंतर आपल्या कडकडीत मिरच्या वाळून झालेल्या आहेत, कारण जाडसर मिरच्या असल्यामुळे काय झालं, मिरची वाळायला वेळ लागतो. तर 5 दिवसानंतर तुम्हाला मी मिरची दाखवते आणि जो मसाला आहे ना स्टफ झालेला तो अगदी व्यवस्थित आतमध्ये बसलेला, अजिबात खाली सांडलेला सुद्धा नाहीये किंवा मिरचीच्या बाहेर पडलेला सुद्धा नाही. म्हणजे आपण जो स्टफ केला म्हणजे आतमध्ये भरलाय मसाला मिरचीमध्ये जसाचा तसाच आहे. आणि हेच महत्त्वाचं, मिरची ज्यावेळेस आपण भरतो ना त्यावेळेस तोच मसाला जो आहे तो बाहेर पडला नाही पाहिजे, अशा प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. म्हणून ह्याच मिरच्या घ्या, म्हणजे तुमच्या मिरच्यासुद्धा चवीला मस्त होतील. तर इथे पूर्ण आपल्या मिरच्याचं भरून झालंय आणि आता आपल्याला ह्या मिरच्या ज्या आहेत एकदा तळून बघायच्या आहेत, म्हणजे आपल्या कशा झाल्यात हे सुद्धा आपल्याला कळेल. तर मी अगोदरच तेलाची कढई तापायला ठेवलेली, तेल टाकून त्यातमध्ये मिरच्या घालायच्या आहेत आणि आपल्याला चांगल्या थोड्याशा लालसर झाल्या की लगेच वरती काढून घ्यायच्या, कारण वाळलेल्या मिरच्या आहेत त्या, जास्त तळायच्या नाही आणि खूप तेल तापून घ्यायचं नाही, मीडियम तेलातच आपल्याला तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खमंग लागतील, अगदी जळाल्यासारख्या लागणार नाही. परत सुद्धा मी मिरच्या टाकून बघितल्यात, त्यासुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायच्या आहेत वरती, मस्त तळून झाल्यात मिरच्या आणि इथे गॅस बंद करायचा आहे आपल्याला. मिरचीचा रंग आणि चव जी आहे ना मिरचीला ती खरंच खूप अप्रतिम आहे. तर मिरच्या अगदी मस्त तळून झाल्यात आणि खमंग कुरकुरीत खायला पण छान लागतील तुम्हाला. अगदी सोपं आहे करायला, फक्त आपल्याला एका वर्षासाठी स्टोअर करून ठेवायचं तर आपल्या जिभेची सुद्धा चव पुरेल आणि घरात स्टोअर करून ठेवल्या तर आपल्याला कधीही केव्हाही वरण भात जरी लावला आणि तोंडी लावायला जर तुम्हाला भाजीचा कंटाळा आला तर खरंच हे ऑप्शन खूप चांगलं आहे.
तर अगदी चटपटीत आणि खमंग लागणाऱ्या मिरच्या आहेत ह्या. तुमच्याच घरातल्या साहित्यात होतील परत, असं काही नाही की खूप काही बाहेरून साहित्य आणलेलं आहे. घरच्याच साहित्यात पण फक्त अगदी व्यवस्थित मेजरमेंटनुसार जर केल्या तर तुमच्या मिरच्यासुद्धा खूप छान होतील आणि चवीलासुद्धा खूप मस्त लागतील, सगळेच जण आवडीने खातील घरातले. तर अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या वाळवणातील तुम्हाला मसाल्या मिरची कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.